हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना चालू आहे आणि तिसरा मंगळवार आहे, तर अंगारकी संकष्टी आलेली आहे आणि बाप्पांसाठी हे मोदक झालेच पाहिजे. आणि गणेश चतुर्थी पण जवळ येते, त्यासाठी मी मोदक करणार आहे. म्हणजे मी मोदक कसे करते ते तुम्हाला बघायचं आहे. कोणकोणता तांदूळ घेतलेला आहे तो आधी बघून घ्या आणि मग मी पीठ कसं तयार केलेलं आहे आणि आपण पुढे मोदक कसे करायचे ते बघूया. आता आपण तांदूळ कोणकोणता घेतलेला आहे तो बघूया. इथे मी आंबेमोहर घेतलेला आहे अर्धा किलो. आंबेमोहर कसा तांदूळ चिकट थोडासा असतो. इंद्रायणी तुकडा घेतलेला आहे मी, अख्खा घेतलेला नाही, माझ्याकडे तुकडा होता म्हणून मी हा पाव किलो घेतलेला आहे इंद्रायणी. आणि आंबेमोहर पण तुकडा मिळतो, तो पण तुम्ही घेऊ शकता. हा अख्खा आहे म्हणून थोडासा महाग आहे, तुकडा थोडासा स्वस्त असतो. तर इथे अर्धा किलो मी आंबेमोहर घेतलाय आणि पाव किलो इंद्रायणी तांदूळ घेतलाय, तो एकत्र करून घेऊया. अर्धा किलो, पाव किलो आणि एक वाटी हा बासमती तुकडा आहे मिनी मोगरा. आता हे मिक्स करून घेऊया आणि हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. जर तुम्हाला धुवायचे नसतील तांदूळ तर मोठा टॉवेल घ्यायचा आणि तो भिजवायचा, त्याच्यावरती हे तांदूळ पुसून घ्यायचे. केमिकल लागलेलं असेल ते निघून जातं. चला आता हे स्वच्छ धुवून घेऊया. आता हा तांदूळ एक दोन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आपली तांदळाची पिठी जी आहे ती पांढरी शुभ्र होते आणि मोदक सुद्धा किंवा पातोळ्या ह्या पांढऱ्या शुभ्र होतात, म्हणून तांदूळ हा धुवूनच घ्यायचा. पाणी पूर्ण निथळून गेलं की आपण सुती कापडावरती सुकायला लावूया. तांदूळ जरा सुकवून घेऊया. सुती कापड आहे म्हणजे लगेच सुकले जातील. तर याच्यामध्ये आपण थोडंसं मुठभर साबुदाणे टाकूया, म्हणजे मोदकाला आपल्या पारी करतेवेळी तुटणार नाही. दिव्य सोहळा. वा, मस्त एकदम पांढरी शुभ्र पिठी झालेली आहे. छान असे सुकवून घ्यायचे, म्हणजे असे हे पांढरं शुभ्र पीठ तयार होते. तर छान मस्त असं मोदकाचं पीठ पांढरं शुभ्र तयार झालेलं आहे. तर हे असे तीन प्रकारचे तांदूळ घेतल्यानंतर त्याच्यात फक्त तुम्ही एक चमचाभर साबुदाणा घालायचा आहे आणि छान असे मोदक होतात. तर मी हे असं पीठ तयार केलेलं आहे, याचे आपण आता मोदक करायला घेऊया. आता ह्याच पिठापासून आपल्याला मोदक करायचे आहेत. तर मी आधी हे पीठ चाळून घेते. हा बाऊल आहे माझ्याकडे, तर हे 2 बाऊल मी पीठ घेणार आहे. तुमच्याकडे ग्लास असेल किंवा वाटे असेल त्या मापाने तुम्ही घेऊ शकता.
आता हे पीठ मी चाळून घेते. घरघंटीवरनं जरी पीठ दळलं असेल तर थोडंसं कुठेतरी तांदळाचा कण किंवा असे तांदळाचे दाणे असे पडू शकतात, म्हणून आपण हे पीठ चाळून घ्यायचं आहे. म्हणजे आपली मोदकाचे पीठ आहे ते व्यवस्थित असं स्मूथ आणि छान होतं. आता हे पीठ चाळून घेतलेलं आहे, आपण उकड काढून घेऊया. पीठ तर आपण चाळून घेतलेलं आहे, ते बाजूला ठेवलेलं आहे. आता आपल्याला खोबऱ्याचा चव करून घ्यायचा आहे. गूळ घेतलेला आहे इथे आणि एक नारळ किसून घेतलेला आहे. तर जेवढा नारळाचा चव आहे ह्या बाउलमध्ये तेवढाच मी गूळ घेतलेला आहे, म्हणजे थोडासा कमी असेल, कारण अति गोड पण मोदक इतकं छान लागत नाहीत. आता आपण खसखस आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकून ह्याचा चव बनवून घेऊया. एक चमचाभर तूप टाकूया. आता तूप थोडंसं गरम झालं की आपण अर्धा चमचा खसखस टाकायचा आहे आणि ड्रायफ्रूट. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. मी आधीच चव बनवून घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये भरपूर सारे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी थोडेसे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. आता हा खोबऱ्याचा चव याच्यामध्ये टाकून घ्यायचा. अगदी थोडंसं परतून झालं की आपल्याला याच्यामध्ये गूळ टाकायचं. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता, जर जास्त हवा असेल तर जास्त टाकू शकता किंवा कमी. गूळ वितळलेला आहे. आपण याच्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकायचं आहे. गोडाचा पदार्थ करते वेळी थोडंसं मीठ टाकायचं. आणि इथे जायफळ आणि वेलचीची पावडर आहे ती पण याच्यामध्ये टाकते, म्हणजे आपल्या मोदक खातेवेळी स्वाद वाढेल. 2 मिनिटांनी हा गॅस मी बंद करणार आणि हे सारण छान असं थंडगार करून घेणार. तोपर्यंत आपण मोदक करण्यासाठीचं पीठ तयार करूया. 2 बाउल पीठ घेतलेलं आहे, तर 2 बाउल मी पाणी घेते. 2 बाउल पाणी घेतलेलं आहे आणि अजून थोडंसं एक्स्ट्रा मोदकाचं पीठ छान होतं, थोडंसं जास्त टाकायचं. आता याच्यामध्ये चवीला मीठ. कोण कोण पारीमध्ये मोदकाच्या पारीमध्ये मीठ घालत नाहीत, पण मीठ घातलेली पारी ही चव लागते छान. आता इथे तूप घालू शकता किंवा तेल घालू शकता. तर इथे मी एक चमचाभर तेल घालते. पाणी उकळलेलं आहे, आपण हे आता तांदळाचं पीठ टाकून घेऊया.
पीठ टाकल्यानंतर लगेचच असं झाकण ठेवायचं आहे आणि गॅस अगदी बारीक करायचा आहे. 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं. अगदी 1 ते 1.5 मिनिट झालेलं आहे. बघा पीठ कसं झालेलं आहे छान. तुम्ही अशा पद्धतीने एकदा करा आणि उकड कशी होते ती मला सांगा. आता हे पीठ पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सहजगत्या हे पीठ तयार होतं. अगदी गुठळ्या पण होत नाहीत आणि घट्ट पण होत नाही पीठ. आपला गॅस चालूच आहे, एकदम बारीक आहे. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आपल्याला 1 मिनिटभर परत झाकण ठेवायचं आहे आणि मग आपण उकड काढून घेऊन मळून घ्यायची. इथे केसरच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकते. केसरच्या काड्या दुधामध्ये भिजू देत, नंतर आपल्याला मोदकावरती ते सजावट करायची. 2 मिनिट मी ठेवलेलं होतं झाकण. आपली उकड ही छान झालेली आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि लाटण्याने परत अगदी थोडीशी अशी कोटून घेऊया. आता ही उकड तुम्ही एकदम सुती कपड्यामध्ये घेऊन मळू शकता किंवा प्लास्टिकची जी पिशवी असते आपण फूड प्रोडक्ट वापरतो त्याच्यामध्ये घालून मळू शकता किंवा परातीमध्ये घेऊन थोडं थोडं पाणी लावून मळू शकता. आता अगदी थोडी थोडी उकड घेऊन मी मळून घेणार आणि मग तुम्हाला सगळी ही प्रोसिजर पुढे दाखवते. आपले इंद्रायणी तांदूळ आणि आंबेमोहर तांदूळ जो आहे तो सुवासिक आहे. अगदी पाण्याचा थोडा थोडा हात लावून अशी मऊ लुसलुशीत ही पिठी तयार करून घ्यायची. हे सर्व भागवाट आहे ते मी असं मळून घेते आणि मग आपण मोदक कसे करायचे ते बघूया. आता सारण थंड झालेलं आहे. हे पण मी सारण आधी केलेलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेते आणि एका बाउलमध्ये ठेवून घेते. आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता मोदक करायला घेऊया. इथे थोडीशी तांदळाची पिठी घ्यायची. जर तुम्हाला तेल आणि पाणी लावून मोदक येत असतील तसंही करू शकता. आता आपण मोदक करून घेऊया. तांदळाचं पीठ अगदी छान मस्त मऊ सूत असं मऊ मळून झालेलं आहे. असा हा गोळा घ्यायचा, ही आपली बोटं याच्यामध्ये पिठामध्ये बुडवायची आणि ही अशी पारी पातळ अशी हाताने दाब देऊन करून घ्यायची.
पुढे बघू शकता, मस्त अशी पातळ आहे पारी बघा, अशी हां दिसत असेल बघा, अशी ही पारी पातळ झालेली आहे. आता आपण असा आधी बोटाने दाब देऊन अशा ह्या कळ्या पाडून घ्यायच्या. पात मोठी असेल तेवढ्या तुमच्या कळ्या पडणार आहेत. जर पीठ हाताला चिकटत असेल तर पिठामध्ये थोडंसं बोट बुडवायचं आणि परत करायला लागेल. आता ह्या किती झाल्यात माहिती नाही, बघूया. 1
2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13
14 झालेत. तर ह्याच्यापेक्षाही मोठी पारी असेल तर 21 कळ्या होऊ शकतात. आता याच्यामध्ये आपण हे सारण भरून घेऊया. तुम्हाला किती गोड हवं त्याच्यावर तुम्ही सारण भरू शकता. आता या कळ्या जराशा थोड्याशा अशा ह्या साईडनं असं फिरवून घ्यायच्या, म्हणजे कळ्या अशा व्यवस्थित पडल्या जातात. जर इथे जास्त असेल पारी तर ती आपण काढून टाकायची. आणि असे हे मी मोदक करून घेते आणि सगळे ठेवून घेते हळदीच्या पानावर. ही हळदीची पाने धुतलेली आहेत, हे असे मी ठेवून घेते. आणि हे मोदक भरपूर करून झाल्यानंतर ह्याच्यावरती थंडगार पाण्याचा हपका मारायचा आहे आणि ह्याच्यामध्ये असे ठेवायचे आहेत. तर मी हे सगळे मोदक करून घेते. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त सारण करू शकतो. आम्हाला जास्त असं अगदी भरगच्च घातलेलं आवडत नाही, पण जेव्हा ऑर्डरचे असतात तेव्हा मी एकदम असे काटोकाट भरून मग मोदक केलेले असतात. तर हे असं ही पारी आहे ती एका साईडनं अशी फिरवायची, म्हणजे त्या कळ्या ज्या आहेत त्या अशा मस्त फुलून येतात. चला आता हे मोदक असे हे पूर्ण करून घेते आणि थोडे थोडे वाफवायला ठेवते, म्हणजे छान होणार आहेत मोदक. हे वाफून घेऊया हळदीच्या पानावरती 7 मिनिटं. आता हे मोदक करून झालेले आहेत. एकतर पाण्यामध्ये बुडवायचे, नाहीतर मग असा पाण्याचा हबका द्यायचा थोडा थोडासा, म्हणजे आपले हे मोदक स्मूथ होतात, मऊसूत.
असा पाण्याचा हपका मारायचा आणि मग इथे मी पाणी तापायला ठेवलेलं आहे. आता मोदकची प्लेट ठेवून घेतलेली आहे. आपण हे दुधामध्ये केसर भिजवलेलं आहे, ते अगदी थोडं थोडंसं याच्यावरती टाकून घेऊया, म्हणजे आपले मोदक अगदी छान सुगंधित आणि केसरयुक्त तयार होतील. 6 मिनिटं मोदक वाफवून घेऊया. 6 मिनिटांनंतर आपण उघडून मोदक तयार झालेले बघूया. चला, 6 मिनिटं झालेले आहेत. आपण मोदक कसे तयार झाले ते बघूया. वाव, मस्त सुंदर. आता मोदक थोडेसे थंड झाले की आपण काढून घेऊया. मस्त. बाप्पांसाठी नैवेद्य तयार झालेला आहे. आता बाप्पांना नैवेद्य दाखवून घेऊया आणि बाकीचे मोदक केलेले आहेत ते 2 बाउलमध्ये माझे हे 25 मोदक तयार झालेले आहेत. म्हणजे हे 12 मोदक थोडे मोठे आहेत आणि बाकीचे जे 12 मोदक आहेत ते थोडे छोटे छोटे आहेत. तर असा हा बाप्पांचा नैवेद्य तयार झालेला आहे. आपण बाप्पांना नैवेद्य दाखवून घेऊया. साबुदाणा टाकला होता. साबुदाणा नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर घेऊ शकता आणि असे हे छान कळीदार मोदक करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. आणि आता गणेश चतुर्थी जवळ येते, तर तुमच्याकडे जर तांदूळ असेल तर तो स्वच्छ धुवून असं पीठ तयार करा आणि घरच्या घरी हे मोदक तयार करा. घरच्या घरी मोदक तयार केल्याने आपल्याला आनंद पण होतो. आपला हाताचा बाप्पांना नैवेद्य दिल्यामुळे खूप छान वाटतं. आणि गणेश चतुर्थीला ह्या नक्की करा. गणेश चतुर्थी म्हणजे आमच्याकडे बाप्पा येणारच आहेत, तेव्हा पण मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीचे मी बाप्पांना मोदक देत असते, तर तेव्हा वेळ मिळाला तर नक्की व्हिडिओ शेअर करेन. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth. भेटूया पुढचा व्हिडिओ आहे, एक वेगळे मोदक आहेत, त्याच्यासाठीचं सारण उरलेलं आहे, ते मी वापरणार आहे. आणि हे मोदक कसे वाटले तुम्हाला नक्की जरूर कळवा.